नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? तर संस्कार किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण बनवणार आहे मस्त कुरकुरीत अशी कांदा भजीची रेसिपी. तर तुम्ही बघू शकताय किती सुंदर अशी दिसते भजी. तर करायला अगदी सोपी आहे मंडळी आणि याच्यामध्ये आपण सोडा वापरलेला नाही. तर प्लीज रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब पण करा. तर जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीकडे वळूया. तर इथे मी जवळजवळ मध्यम आकाराचे 6 कांदे घेतलेले आहेत आणि याला पातळ लांब असं चिरून घ्यायचं आहे आपल्याला. तर सगळे कांदे असे चिरून घ्यायचेत आपल्याला. आता एक बाउलमध्ये काढून घेऊयात आपण हे सगळे आणि ह्या कांद्याला आपल्याला व्यवस्थित हाताने कुस्करून घ्यायचे. आता इथे आपल्याला चवीपुरतं मीठ ऍड करायचं आहे. बघू शकताय तुम्ही किती छान मोकळं असं केलेलं आहे मी. आणि एक 10 मिनिट आपल्याला झाकण देऊन बाजूला ठेवून द्यायचे आहे. आता एक 10 मिनिटं झालेली आहेत, झाकण काढूयात. तर कांद्याला मीठ लावून ठेवल्यामुळे त्याला व्यवस्थित पाणी सुटतं आणि जेव्हा आपण बेसन ऍड करतो तर तेव्हा आपल्याला पाणी ऍड करण्याची गरज नाही पडत आणि भजी पण छान कुरकुरीत होतात. आता इथे मी हिरवी मिरची घेतलेली आहे बारीक चिरून, तर एक 4 हिरवी मिरची घेतली आहे. कोथिंबीर घ्यायची आहे बारीक चिरून. इथे अख्खे धने मी क्रश करून घेतलेले आहेत, तर असेच घालून बघा तुम्ही, खूप छान लागते भजी. जिरं घेतलेलं आहे, ओवा घेतलाय थोडासा. तर सगळं छान असं हाताने कुस्करून ऍड करायचं आहे आपल्याला. आता हळद घालूयात एक अर्धा चमचा. आता हे सगळं एकदा मिक्स करून घेऊयात आपण. आणि आता आपल्याला आहे ना गरजेनुसार फक्त बेसन ऍड करायचंय, खूप जास्त ऍड करायचं नाही. आता जवळजवळ एक वाटी एवढं मी बेसन घेतलेलं आहे, तर मी ते थोडं थोडं ऍड करणार आहे. आणि तुम्ही बघू शकता मी अजिबात पाणी वापरलेलं नाहीये ह्याच्यासाठी. तर व्यवस्थित हाताने चोळून असं बेसन लावायचंय त्याला, म्हणजे मग तुम्हाला अजिबात पाण्याची गरज नाही पडणार. तर आपल्याला एक पूर्ण वाटी एवढं बेसन लागणार आहे एक 6 कांद्यांसाठी. आता हे तुम्हाला कोरडं वाटत असेल थोडंसं, पण तुम्ही जेव्हा हाताने व्यवस्थित मिक्स करताल ना त्याला, तर ते छान ओलसर होईल. आणि आपल्याला एक परत तेल तापेपर्यंत परत एक 5 ते 10 मिनिटं त्याला झाकण देऊन बाजूला ठेवायचंय, म्हणजे सगळं मिश्रण छान एकजीव होईल. तुम्ही बघू शकताय किती व्यवस्थित असं ओलसरपणा आलेला आहे त्याला.
तर एक पूर्ण वाटी बेसनचा आपण वापर केलेला आहे इथे. तर करायला अगदी सोपे आहे मंडळी आणि विशेष म्हणजे काही टिप्स आहेत, फक्त त्या जर फॉलो केल्या ना तर खूप छान आणि मस्त कुरकुरीत अशा भजी होतात. आता हे सगळं आपलं झालेलं आहे छान मिक्स करून आणि मी छान व्यवस्थित हाताने कुस्करून त्याला एकजीव केलेलं आहे. म्हणजे पूर्ण कांद्याला बेसन वगैरे व्यवस्थित लागलं पाहिजे, सगळे मसाले व्यवस्थित लागले पाहिजे. आणि आपण परत मीठ ऍड केलेलं नाही, कारण आपण कांदा चिरल्यावर मीठ ऍड केलेलं होतं त्याच्यामध्ये. तर एकदा तुम्हाला असं वाटत असेल मीठ कमी आहे तर तुम्ही थोडंसं अगदी वरनं परत ऍड करू शकता ह्या स्टेपला. आता झाकण देऊन बाजूला ठेवूया, तोपर्यंत तेल गरम करूयात आपण. आता इथे तेल छान गरम झालेलं आहे. आता आपण एक पळी तेल बेसनच्या बॅटरमध्ये ऍड करूया, जे मिश्रण आपण तयार केलं होतं. तर इथे आपण गरम तेलाचाच वापर करणार आहे मंडळी, आपण सोडा ऍड करणार नाहीये त्याच्यामध्ये. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचंय तेल ऍड केल्याच्या नंतर आणि मस्त गरमागरम तेलामध्ये आपल्याला भजी सोडायची आहे. इथे भजी सोडतोय आपण मस्तपैकी आणि छान असे खरपूस आपल्याला भजी तळून घ्यायचे आहेत. तर थोडासा डार्क रंग येईपर्यंत आपल्याला हे तळून घ्यायचं आहे मंडळी. तुम्ही बघू शकताय किती छान अशी भजी दिसतायत. आणि ही भजी सोडताना पण तुम्ही बघू शकताय की मी एकत्र हातामध्ये घेतेय आणि थोडं थोडं करून सोडतेय ते. तर अशाच पद्धतीने आपण सगळ्या भजी करून घेणार आहे. तर आम्ही लहान असताना तर म्हणजे अजून पण आमच्या इथं बरेच जण याला खेकडा भजीच म्हणतात. तुमच्या इथं काय म्हणतात मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि छान अशी डार्क सोनेरी रंगावरती आपण भजी तळून घेतलेले आहेत. तर अशाच पद्धतीने मंडळी एक अगदी सहजपणे तुम्ही मस्त आणि कुरकुरीत अशा भजी बनवू शकता. तर खूप छान लागतात ह्या भजी. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. तर मंडळी जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्यासोबत बेल आयकॉनही प्रेस करा, जेणेकरून जेव्हाही आपल्या रेसिपीचे व्हिडिओ अपलोड होतील तर त्याचे नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळत राहतील. आणि तोपर्यंत मस्त राहा आणि खुश राहा. आणि वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी पाहिल्याबद्दल मंडळ आभारी आहे. तर पुन्हा भेटूयात आपण अशाच एका रेसिपीसोबत.